वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
दिव्यदीप बहुउद्देशीय संस्था ब्रम्हपुरी तथा ब्रम्हपुरी वन विभाग ब्रम्हपुरी यांच्या संयुक्त विद्यमानं आज शिवाजी चौक ब्रम्हपुरी या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनाच्या औचित्यानं आम्ही रोपटे आणि कापडी पिशवीचं वितरण या ठिकाणी करतो आहोत. जे जे या उपक्रमामध्ये सहभागी होतात आहे, ज्या ज्या नागरिकांनी आपली नोंदणी या ठिकाणी केलेली आहे, त्या सर्वांना सूचना आहे, विनंती आहे, सांगणं आहे की तुम्हाला जे काही झाड या ठिकाणी मिळतात आहे त्या झाडाचं आपल्या बाळाप्रमाणे संगोपन करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. नुसतं झाड या ठिकाणी तुम्ही घेऊन जाताय ते जमणार नाही, त्या झाडाचं संगोपन सुद्धा आपण केलं पाहिजे. मित्रांनो, ब्रह्मपुरीचं जे तापमान आहे, मे महिन्यामध्ये आपण अनुभवलं की ब्रह्मपुरीचं जे तापमान आहे 47.1 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान पोहोचलेलं होतं. दिल्ली भारताची राजधानी आहे, त्या दिल्लीचं तापमान सुद्धा 52 डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचलेलं होतं. मित्रांनो, जर आपण पर्यावरणाची काळजी घेतली नाही तर पर्यावरण सुद्धा आपली काळजी घेणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये झाडाचं महत्व फार मोठ्या प्रमाणात आहे. जे लोक झाडांवर प्रेम करतात, निसर्गावर प्रेम करतात, पशु पक्ष्यांवर प्रेम करतात, त्या सर्वांना विनंती आहे, सूचना आहे, त्यांना सांगणं आहे की त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये एक तरी झाड लावावं, त्या झाडाचं आपण संगोपन करावं, त्या झाडामधून मिळणारा ऑक्सिजन घ्यावं. घराजवळ झाडं असतील त्यांना तणाव होत नाही, त्यांना नैराश्य येत नाही. ज्यांच्या घराजवळ 10 झाडं असतात, ज्यांच्या घराजवळ 10 झाडं असतात त्यांचं आयुष्य हे 7 वर्षांनी वाढतं, 7 वर्षांनी. म्हणून आपल्या प्रत्येकाचे आयुष्य वाढलं पाहिजे, ही सुद्धा मनीषा आमची आहे. आणि म्हणून दिव्यदीप बहुउद्देशीय संस्था आणि ब्रम्हपुरी वन विभाग ब्रह्मपुरीच्या माध्यमातून रोपटे व कापडी पिशवी वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, झाडं आपल्याला काय देतात? झाडं आपल्याला इंधन देतात, झाडं आपल्याला प्राणवायू देतात, झाडं पशु पक्ष्यांना निवारा देतात, आपल्याला फर्निचरसाठी लाकडं देतात. झाडं काय काय देत नाही, तर झाडं आपल्याला सगळे देतात. ही झाडं जगली पाहिजे, ही झाडं जगली पाहिजे, ती झाडं आपण जगवली पाहिजे. याच उदात्त हेतून दिव्यदीप बहुउद्देशीय संस्था आणि ब्रम्हपुरी वन विभाग ब्रह्मपुरीच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
कॅनडाचा एक जर्नल आहे, त्याच्या सायंटिफिक रिपोर्ट्स याच्यानुसार ज्याच्या घराजवळ 10 झाडं असतील त्याचं आयुष्य 7 वर्षांनी वाढणार आहे. मित्रांनो, आपण वाढणारं तापमान बघितलं, आपण उष्णता बघितली. या वर्षीचं जो गरमी होती ती गरमी प्रचंड भयानक मोठ्या प्रमाणामध्ये होती. तुम्हाला संस्थेच्या वतीने जे पॉम्पलेट मिळतो आहे त्या पॉम्पलेटमध्ये प्लास्टिकचा दुष्परिणाम, त्या पॉम्पलेटमध्ये झाडांचं महत्त्व काय आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तुमच्या घरी जे छोटे बाळ असतील त्या बाळांना, विद्यार्थ्यांना हे पॉम्पलेट वाचायला द्या. त्याच्यामधून जी काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचतात आहे ती माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. महिला असतील, पुरुष असतील, लहान बाळ असतील, आज कोणाचा जर वाढदिवस असेल तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी यावं. आमच्या माध्यमातून आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी एक झाड लावावं हे सांगण्यासाठी म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतोय. मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपण झाडाचं संगोपन केलं पाहिजे, झाडांची निगा राखली पाहिजे. झाडं आपल्याला काय काही देत नाही आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगायेत वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.